पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जसा पुलवामा सर्जिकल स्ट्राईक केला तसा स्ट्राईक तेवीस तारखेला बारामतीत जनतेकडून झालेला दिसेल, असा घणाघात महादेव जानकर यांनी केला आहे. तर मागच्या वेळीस गुलाल लागता लागता राहिला, मात्र यंदा kanchan kul यांना गुलाल लागणारच, असे मत महादेव जानकर यांनी व्यक्त केले आहे. पुण्याचे भाजपचे उमेदवार गिरीश बापट यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी काढण्यात आलेल्या रॅलीच्या वेळी ते माध्यमांशी बोलत होते.
बारामतीमध्ये मागच्या वारीनंच गुलाल लागता लागता राहिलेला आहे, पण मी आज तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो की बारामती स्ट्राईक होईल जोरात, बारामती स्ट्राईक होईल जोरात. मोदीने जसं पुलवामा स्ट्राईक केला तसा पॉलिटिकल स्ट्राईक बारामती डेफिनेटली होईल आणि kanchan kul बहुमतानं विजयी होतील.
तुम्ही नाराज होतात तुम्ही नाराज होतात तुम्हाला
बिलकुल नाराज नाही. राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीचा घटक पक्ष आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर नाराज आहे मी. माझा शत्रू कोण आहे? फर्स्ट एनिमी कोण आहे माझा? N C P.
प्रचारात सहभागी होणार सगळे.
प्रचारात सहभागी व्हायला म्हणजे अर्जच भरायला चाललोय आता, अर्जच भरायला चाललोय, जिंकण्यासाठी चाललेलो आहे तिथं. त्यामुळे दिस मी काल नगरला होतो, परवा आमची बहीण पंकजाताई प्रीतमताई उभा राहिली तिच्या तिथं होतो. आज इथं बापटांचा भरला आणि kanchan कुलचा विशेष भरण्यासाठी आलो. या नाना या. आणि बारामतीची सीट देखील आम्ही शंभर टक्के जिंकणार आहे. डोंट वरी, प्रचारात हिरिरीनं भाग घेणार.
याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या सर्वात अगोदर मिळण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल बटन दाबायला विसरू नका.